नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा बुलंदावा भाऊ आज तुम्ही गोदावरी मराठवाडा पाट बंधारे विभागासाठी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी उपोषण केलं होतं मात काय तोडगा निघाल त्याच्या आज इलेक्ट्रिकल गोदावरी विकास महामंडळ न्यायालयासमोर जे आंदोलन उपोषण मोदींचापासून चालू होतं त्यामध्ये मूळ मागणी अशी होती की जर आपले कार्यकारी सत्यलाजी साहेब आहेत किरणवार साहेब संतोष किरणवार यांना जातीय मानसिक जाणीवपूर्वक मागा सूर्यबुद्धीदारांना कंत्राटदाराला कामापासून वंचित ठेवत होते यांना अनेक वर्षापासून आपण वारंवार पत्र जावड करतो सुशिक्षित बेरोजगार अभियानाच्या माध्यमातून असेल किंवा रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून असेल हा लढा आपण उभा केला होता नियम एकंदरीत पाहिला तर सहकारी बेरोजगार आणि ओपन असे तीन टप्पे असतात या रे याचा हा जो काही टप्पे असतो त्याचा रेशो यांनी कुठल्याही प्रकारे आजपर्यंत पाहिला नाही यामध्ये तेहतीस टक्के हा सहकार्याला असतो तेहतीस टक्के बेरो बेरोजगारांना असतो आणि उर्वरित चौतीस टक्के असतो हा ओपन डेंडर टक्के असतो परंतु मधूर ज्या संस्था आहेत यांना जे काही लोक जे हे सर्व कामं एकत्रित करून छोट्या मोठ्या सर्व कामं एकत्रित करायचे आणि कंत्राटदारांना मोठमोठ्या कंत्राटदारांना विमानतांना कामं करण्याचं काम त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे याचा कळत आणि घाट आहे हे आपली मूळ मागणं परंतु यांच्या लक्ष आणून देण्याचं काम आपण रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून केलं आणि मूळ मागणी त्याचं लक्ष झाली आणि त्यांनी आज आपल्याला त्यांच्यातर्फे एक पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सर्व सांगितलं की तुमच्या संपूर्ण ज्या काही मागण्या आहेत जसं की सहकारी बेरोजगार आणि उपन तेहतीस तेहतीस आणि प्रमाणे जे काही काम वाटण्याचा आपला रोज रेशो आहे त्याप्रमाणे नियमानुसार आम्ही कामं वाटणार खूप पुढं आणि तुमचा हात पूर्णपणे मान्य मान्य केला आणि ओपन असेल किंवा सहकारी असेल किंवा मधून सरकार बेरोजगार असेल कृषी बेरोजगार असेल तर या सर्वांना कामं वाटण्याचं काम व माझं सगळ्यांना जे काही सूत्र आहेत यांना कामून म्हणतील जे काही काम करत होते ते सुद्धा ते एकूण पुढं आपल्या कामं देतील व पूर्णपणे नियमातच आम्ही रेशो पाहणार असे आज लेखी पत्राद्वारे आपल्या दिली त्या अनुषंगाने आपण आता उपोषण स्थिती आहोत किती मागासवर्गीय गुत्तेदार आहे आणि त्यांना केव्हापासून वंचित ठेवलं आहे बघायला गेलं तर मी प्रामाणिकपणे सांगतो आतापर्यंत पीडब्ल्यू डी असेल इरिगेशन असेल पाटबंधारे असेल फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल या ठिकाणी अनग मागास कॉन्ट्रॅक्टर काम करतात आणि मागासवर्गीय कॉन्ट्रॅक्टर छोटे मोठे कामं करण्याचं काम करतात जेणेकरून ऑफलाईन टेनरमध्ये ते दहा लाखाचं काम असतात किंवा दहा दहा लाखाचे जे काही कामाचे टप्पे पडले जातात तसंच शासनाने एक बिल्डिंग एक जॉब किंवा नवीन जी आर काढला परंतु छोट्या मोठ्या कामात त्यांचा उदरलेव चालतो जे काही कार्यकर्ता असतात काही कॉन्ट्रॅक्टर असतात परंतु हा कॉन्ट्रॅक्टरवर अन्याय होता आणि कंत्राटदाराला कुठलेही छोटे मोठे कामं मिळत नव्हते तर कामं मिळावं मूळ आपली मागणी होती यासाठी आपण गेल्या दीड वर्षापासून लढा उभा करतो परंतु आजच्या आजच्या दिवशी आपल्याला एक आनंदाचा दिवस म्हणून सांगते की त्यांनी इथून पुढं हा नियम आम्ही पाहणार आणि मागा सूर्य जात्रा कुठल्याही प्रकारचं कामं वंचित ठेवणार नाही अनेक मागासूर्यपात ठरत आहेत मोजायला गेलं तर शंभर त्यांचे असतील पण हे पूर्ण उदाहरण यांचं जाणार साधन यांचं होतं परंतु या कामापासून त्यांना वंचित ठेवलं गेलं होतं तर इथून पुढे शंभर टक्के त्यासाठी अशी मला खात्री वाटते त्यांची लिखी सोडपाच्यानंतर चर्चाही झाली आज समर्थनाचं फैलक करून सर्व मीटिंग करत आहे कार्यकारी संचालकाने जर इथून पुढं जर तुमच्या मागणीची अंमलबजावणी केली नाही तर पुढचा पवित्र काय राहणार आता शंभर टक्के जर यांनी जर कंत्राटदारांना मागं स्वर्गत्रा कामपत्र वंचित ठेवलं जर काम केलं तर हे जातीय मानसिकतून हे जाणीवपूर्वक दूर ठेवतात हे ग्रहीत करून यांच्यावर ॲड्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचं आम्ही काम करू ही आमची मूळ मागणी ही आहे यांच्यावर ॲड्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा परंतु आजच्या काही मागण्या मान्य करतात त्याबद्दल आम्हाला आनंदाची गोष्ट आहे पण यांनी जर खरंच केलं नाही तर यांच्या मनामध्ये कुठेतरी मागं त्याबद्दल जातीय ते निर्माण आहे हे ग्रहित धोरण आम्ही शंभर टक्के पुढे दाखल करण्यासाठी